नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉबच्या यूट्यूब चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेचा नवीन अपडेट जसं की जून जुलै एकत्र हप्ता कसा येणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला या खास व्हिडिओला सुरू करूया. Ladki Bahin Yojana new update June July हप्ता कधी येणार आहे? ज्या ज्या मैत्रिणींना जुलैचा हप्ता, जूनचा हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या जून जुलै 2025च्या हप्त्याबाबत नवीन अपडेट. पात्र महिलांच्या खात्यात एकत्र ₹3000 जमा होणार का? जाणून घेऊयात सविस्तर माहिती. तर चला पाहूयात. Ladki Bahin Yojana new update June July एकत्र हप्ता येणार आहे का नाही त्याच्याबद्दल न्यू अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत असलेल्या लाखो महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. अनेक जणी विचारत होत्या की जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार. आता मिळालेल्या माहितीनुसार शासनाने 12वा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करायची प्रक्रिया सुरू देखील केलेली आहे. Ladki Bahin Yojana new update June July हप्ता एकत्र मिळणार का याच्याबद्दलची नवीन अपडेट बघूयात. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार जून व जुलैचा हप्ता मिळवण्यास विलंब होतो आहे, पण निधी वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. या 2 महिन्याचे एकत्र ₹3000 लवकरात लवकर पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. Ladki Bahin Yojana new update निधी वितरण प्रक्रिया कशी होते? प्रथम अर्थ विभागाकडून निधी मंजूर होते, नंतर महिला व बाल विकास खात्यामध्ये तो वितरित केला जातो. संयुक्त बँक खात्यातून लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. ही प्रक्रिया, पूर्ण प्रक्रिया 2 ते 3 दिवसातच होते. मे महिन्याचा हप्ता उशिरा का झाला? गट क आणि गट ड मधील काही सरकारी महिला कर्मचाऱ्यांची अयोग्यपणे या योजनेचा लाभ घेतल्यामुळे सर्व अर्जाची पुनर्पडताळणी सुरू झालेली होती. यामुळे मे महिन्याचाही हप्ता जरा उशिरा झालेला होता. नवीन अर्ज प्रक्रिया केव्हा सुरू होणार आहे या योजनेसाठी? 2024 मध्ये अर्ज प्रक्रिया बंद करण्यात आली होती माझी लाडकी बहीण योजनेची, परंतु अद्याप शासनाकडून नवीन अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची आलेली नाहीये. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की शासन स्तरावर नियंत्रण झाल्यावर अधिकृत वेबसाईटवर अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांनी सरकारी घोषणांची वाट पाहावी व पात्र असल्यास नवीन अर्ज सुरू झाल्यावरच त्वरित नोंदणी करावी. आता याच्यासाठी महत्त्वाचे लिंक कोणकोणते आहेत? 1. महिला व बाल विकास विभाग अधिकृत संकेतस्थळ. 2. महाभूलेख जमीन तपासणी. 3. मशरूम शेती, कमी जागेत जास्त उत्पन्न. तर मैत्रिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट. जून जुलैचा हप्ता कोणत्या माझ्या महिलांना आला नाही, माझ्या मैत्रिणींना आला नाही, त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जून महिन्याचे पैसे आलेत का, जुलै महिन्याचे पैसे आलेत का, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.